नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा लवकरच दौरा व मेळावा. सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा लवकरच दौरा व मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. तसेच आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका ताकदीनं लढणार असल्याची माहिती माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मुख्यमंत्री पवार यांना लवकरच सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर जिल्ह्यातील मेळावा होणार आहे. आज सांगली इथं सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची बैठक संपन्न झाली. या बैठकीस माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्ह्यातील संपूर्ण राजकीय घडामोडीची चर्चा करण्यात आली. लवकरच सांगली जिल्ह्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा व मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील महानगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका ताकदीनं लढवण्यात येणार आहेत. त्याची माहिती जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी यावेळेला दिली आहे. संपूर्ण जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटाची सध्या चाचणी सुरू आहे. तालुक्यातील विविध ठिकाणी चाचणी सुरू आहे. त्यामुळे सर्व माजी आमदार या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्यामुळे अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये टाकू, अशी चर्चा या बैठकीत करण्यात आली आहे.